साहेबांच्या कार्यपद्धतीवर अ, खुश होऊन आम्ही सगळ्या माणसांनी अ, विकासाच्या पाठीमागे जायचा सर्व ग्रामस्थांनी, संगूरकर ग्रामस्थांनी विचार केला आणि विचार करून साहेबांच्या अ, शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला.
काय सांगाल, सत्तेतल्या पक्षातले कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेत येतात, नेमकं हे गारूड काय?
हे पाटणकर गटातले लोक आहेत. पाटणकरांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला नव्हता. यांना हे पाटणकर गटामध्ये असताना हे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिलेले होते. यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं या सगळ्यांचं पक्षामध्ये आम्ही हार्दिक स्वागत केलेलं आहे. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये पाटणकरांच्या कार्यपद्धतीला कंटाळून, त्यांच्या निष्क्रियपणाला कंटाळून, त्यांच्या खोट्या भूलथापांना कंटाळून आज शेकडो लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आज आपण पाहिलं, जवळपास चारशे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या मंद्रुपकोळे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या ढेबेवाडी विभागातल्या लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं पक्षामध्ये जाहीर स्वागत केलेलं आहे.
साहेब, काय टार्गेट आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पाटण विधानसभा मतदारसंघात?
टार्गेट आम्ही सांगत नसतो, टार्गेट अचीव केल्यावर करून दाखवत असतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.